नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रावर अवकाळीचं सावट, आज मुसळधार पावसाची शक्यता. IMD कडून या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. कडक उन्हामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांवर आता अवकाळीचं सावट घोंगावत आहे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांना वादळी वारा आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाकडून करण्यात आला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या भागात पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नाशिक घाट, पुणे, पुणे घाट परिसर, कोल्हापूर घाट, कोल्हापूर, सातारा, सातारा घाट, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रायगड, पालघर, अहिल्यानगर या जिल्ह्यात हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे ही दोन्ही जिल्ह्याला आज पावसाचा अंदाज नाही. या दोन्ही जिल्ह्यातील वातावरण कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. वाशिम आणि नंदुरबारमध्ये अवकाळी पावसाचं थैमान. वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे परिसरात गारवा निर्माण झाला असून उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. तर नंदुरबारमध्ये 4 दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातलं आहे. अवकाळी पावसामुळे अक्कलकुवा तालुक्यातील मोरबा नदीला मे महिन्यात पूर आला आहे. पुरामुळे अनेक घराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जिल्ह्यात अजून 2 दिवस हवामान खात्याने येलो अलर्ट दिला असून हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातलं आहे. सातपुड्याच्या डोंगराळ भागात झालेल्या अवकाळी पावसामुळे अक्कलकुवा तालुक्यातील मोरबा नदीला मे महिन्यात पूर आल्याचं पाहायला मिळाले. उन्हाळ्यात नदीला पूर आल्याचं पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक भागात मोठ्या प्रमाणात घरांचे आणि शेतीचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यात अजून 2 दिवस हवामान खात्याने येलो अलर्ट दिला असून हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.